सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जेलरोड परिसरात यंदा नवरात्रोत्सवाचा जल्लोष काहीसा वेगळा रंग घेऊन आला होता. आई जगदंबा सार्वजनिक नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं मिस नाशिक दोन हजार पंचवीस आणि डान्स कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस या दोन भव्य स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलेलं होतं. या दोन्ही स्पर्धांमध्ये तरुणाईनं जबरदस्त उत्साह दाखवला. रंगीबेरंगी वेशभूषा, झगमगणारा आत्मविश्वास आणि दमदार परफॉर्मन्समुळे स्पर्धेचं स्वरूप सिने स्टाईल शोमध्ये बदललं. मिस नाशिक दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये तरुणींनी केवळ देखणं रूपच नाही, तर व्यक्तिमत्व, आत्मविश्वास आणि बुद्धिमत्तेच्या आधारे परीक्षकांची मनं जिंकली. या स्पर्धेतील विजेतेपदाची घोषणा होताच परिसरात जल्लोष उसळला. तर डान्स कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीसमध्ये तरुणाईनं जबरदस्त ठेका धरला. पारंपरिक गाण्यांपासून वेस्टर्न बीट्सपर्यंत प्रत्येक परफॉर्मन्सनं प्रेक्षकांची वाहवा मिळवली. ताल, लय आणि सादरीकरणामध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या विजेत्यांना पाच हजार ते एकवीस हजार रुपयांची रोख पारितोषिकं प्रदान करण्यात आली. यासोबतच दररोज आकर्षक गिफ्ट्सचाही वर्षाव होत असल्यानं या उत्सवात सहभागी होणाऱ्यांचा उत्साह आणखीनच उंचावला होता. हा नवरात्र उत्सव छत्रपती शिवाजी महाराज नगर मित्रमंडळ, पवनभाऊ पवार युवा मंच आणि गोविंदा बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं पार पडला असून संपूर्ण नियोजनाची धुरा विशाल पवार यांनी सांभाळली.
आज लावणीचा रंग सोना झाला, आज लावणीचा रंग सोना झाला, सोना झाला. लावण्यवतीचा साज, धन दौलतीचा राज, शौकीनाच्या नियतीचा झाला. गेला ढोलकीचा बाज, घुंगराला वाटी राज, व्यथा मी सांगू कुणाला. आज लावणीचा रंग सोना झाला.
Sunny Kale, Nashik news, Nashik.